नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, जिल्हाधिकारी सालीमठ यांनी दिली पूरग्रस्त बेटाला भेट, लाडकी बहीण योजनेचा घेतला आढावा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील भीमा नदीतील आर्वी बेटास जिल्हाधिकारी डॉक्टर सिद्धाराम सालीमठ यांनी आज भेट दिली. यावेळी काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार, तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे, याचबरोबर गट विकास अधिकारी राणी फराटे हे उपस्थित होते. यावर्षी पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होत असल्यानं धरणातून पाणी मोठ्या प्रमाणात सोडण्यात येत असल्यानं आपत्ती व्यवस्थापन संदर्भात श्रीगोंदा तालुक्यातील भीमा काठावरील गावांना व आर्वी बेटास भेट देऊन उपाययोजनांचा आढावा यावेळेस त्यांनी घेतला. पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानं जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आलं आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी सालीमठ यांनी श्रीगोंदा प्रशासन व काँग्रेसने घनश्याम शेलार यांच्या उपस्थितीमध्ये भेट दिली. रविवारी सायंकाळी दौंड पूल येथे ब्याऐंशी हजार नऊशे चोवीस कुसेकनं भीमा नदी पात्राचा पात्रात विसर्ग सुरू होता, तो वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. यावेळी शेलार यांनी पूरपरिस्थितीमध्ये आर्वी बेटात जोडण्यासाठी रोपवे केल्यास येत्या भविष्यकाळामध्ये तो उपयोगी ठरेल अशी मागणी यावेळेस केली. गट विकास अधिकारी राणी फराटे यांनी जिल्हाधिकारी सालीमठ यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आढावा घेतला. या संदर्भात दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला त्यांनी माहिती दिली.
दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी श्रीगोंदा तालुक्यात भेट दिली. त्यावेळी पंचायत समिती श्रीगोंदा येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं स्क्रुटिनी करत असलेल्या सर्व आपले कर्मचारी, यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, सुपरवायझर, ऑपरेटर्स, ग्रामसेवक आणि आपले कर्मचारी ह्या सर्वांनी सर्वांच्या कामाचं किंवा ते करत असलेल्या कामाचं साहेबांनी कौतुक केलेलं आहे आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांनी हे काम कमी वेळात पूर्ण केलेलं आहे. रात्री उशिरापर्यंत काम करून आज आपलं तालुक्याचं टार्गेट संपलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी सरांनी आपल्या सर्व स्टाफचं केलेल्या कामाचं कौतुक केलं आणि ही योजना यशस्वी होण्यासाठी सरांनी आपल्याला सूचना दिल्या.
आणि हे काम करत असताना आपल्या कर्मचाऱ्यांनी ज्या प्रकारे डेडिकेशनने काम केलेलं आहे, तर या म्हणजे या कामाचं मी सुद्धा कौतुक करते की त्यांनी फार कमी वेळामध्ये पूर्ण क्षमतेने दिवस रात्री उशिरापर्यंत काम करून काम संपवलेलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात कर्मचाऱ्यांकडून झालेलं काम पाहता त्यांनी सर्वांचंच कौतुक यावेळेस केलं. पुराच्या पाण्यानं नुकसान झालेल्या शेतांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी ही मागणी घनश्याम शेलार यांनी यावेळी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.